गोकुळ नावाच्या एका लहानशा गावात गोपाळ नावाचा एक गरीब पण श्रद्धाळू शेतकरी राहत होता. तो देवाचा परमभक्त होता. त्याचा ठाम विश्वास होता की देव आपल्या भक्तांची नेहमी मदत करतो. तो दररोज मंदिरात जाऊन प्रार्थना करत असे आणि म्हणायचा, हे देवा, माझ्यावर कृपा कर, मला संकटातून बाहेर काढ. त्या वर्षी गावात दुष्काळ पडला. पाऊस न आल्याने शेतात पीकच उगवलं नाही. विहिरी आटल्या, तळी कोरडी पडली आणि शेतकरी हवालदिल झाले. गोपाळच्या शेतातही काहीच पिकलं नाही. घरातला शेवटचा शिधा संपत आला. उपाशीपोटी झोपण्याची वेळ आली. गोपाळ देवासमोर हात जोडून बसला आणि म्हणाला, हे देवा, मला वाचव. मला या संकटातून बाहेर काढ. देवाने पाठवलेली मदत, तीन संधी. त्या दिवशी एक व्यापारी गावातून जात होता. त्याने गोपाळकडे बघितलं आणि विचारलं, गोपाळ, माझ्याकडे भरपूर धान्य आहे. तू हवं असल्यास मी तुला काही धान्य देऊ शकतो. गोपाळने अभिमानाने हसत उत्तर दिलं, नको. माझा देव माझी स्वतः मदत करेल. काही दिवसांनी गावात एक साधू आला. त्याने गोपाळची दयनीय अवस्था पाहिली आणि म्हणाला, गोपाळ, माझ्याकडे थोडं अन्न आहे. घे, यामुळे तुझी उपासमार थांबेल. पण गोपाळने पुन्हा नकार दिला, नको बाबा. माझा देव आहे ना, तोच मला मदत करेल. आता गोपाळ पूर्णपणे दुर्बल झाला होता. त्याच्या गावाचा सरपंच त्याच्या मदतीसाठी आला आणि म्हणाला, गोपाळ, सरकारने शेतकऱ्यांसाठी मदत पाठवली आहे. हे घे, याने तुझे दिवस चांगले जातील. गोपाळने अजूनही हट्ट केला, माझा देव माझी मदत करेल. मला कोणाचीच मदत नको. काही दिवसांतच गोपाळ इतका अशक्त झाला की तो चालूही शकत नव्हता. शेवटी त्याने आकाशाकडे पाहून देवाला ओरडून विचारलं, हे देवा, मी इतका भक्तिभावाने तुझी प्रार्थना केली, तरी तू माझी मदत का नाही केलीस? तेव्हाच आकाशात अचानक प्रकाश पडला आणि एक गडगडाट झाला. देवाचा आवाज आला, गोपाळ, मी तुझी मदत करण्यासाठी तीनदा आलो, व्यापारी, साधू आणि सरपंच यांचं रूप घेऊन. पण तूच ती संधी ओळखली नाहीस. मदत पाठवणं माझं काम होतं, पण ती स्वीकारायची जबाबदारी तुझी होती.
गोपाळला आपल्या चुकीची जाणीव झाली. तो साक्षात्काराच्या आनंदात रडू लागला आणि मनोमन देवाची क्षमा मागू लागला. श्रद्धा ठेवणं महत्वाचं आहे, पण मिळणाऱ्या संधी ओळखणं त्याहून महत्वाचं आहे. देव आपल्याला मदत करत असतो, पण ती कशी येईल हे ओळखण्याचं आपल्यालाच शिकावं लागतं.